पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री ankita lokhande घराघरात पोहोचली. या मालिकेमुळे अंकिताला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. तर सहकलाकार sushant singh rajput बरोबर तिच्या प्रेमाच्या चर्चाही बऱ्याच रंगल्या. दोघांनी खूप काळ एकमेकांना डेटही केलं, पण नंतर दोघांमध्ये मतभेद होऊ लागल्याने दोघांनीही वेगळे होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर अंकिताने vicky jain बरोबर लग्न केले. सध्या ती तिच्या खासगी आयुष्यामुळे अधिक चर्चेत आली आहे. तर नुकतंच तिने एका पॉडकास्टमध्ये हजेरी लावली होती. या पॉडकास्टमध्ये तिला लोकल ट्रेनने प्रवास करण्याबद्दल विचारण्यात आले, तेव्हा तिने सांगितले की मला ट्रेनने प्रवास करायला भीती वाटते, कारण मी एकदा लोकल ट्रेनमधून खाली पडले होते. मी तेव्हा चर्चगेट स्टेशनला होते. मला कुठेतरी जायचं होतं. माझी एक मैत्रीण स्लो ट्रेनमध्ये चढली व मी फास्ट ट्रेनमध्ये चढले. तेव्हा माझ्या मैत्रिणीने मला ट्रेनमधून उडी मारण्यासाठी सांगितले आणि मी काहीही विचार न करता ट्रेन बाहेर उडी मारली. देवाचे आशीर्वाद म्हणून मी जिवंत राहिले. तो माझ्या आयुष्यातील पहिला आणि शेवटचा अनुभव होता. तेव्हापासून मला ट्रेनबद्दल भीती निर्माण झाली व तेव्हापासून ते आतापर्यंत कधीही मी ट्रेनने प्रवास केला नाही. याचसह अंकिताने या पॉडकास्टमध्ये असेही म्हटले आहे की मला मुंबईचा पाऊस खूप आवडतो. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खूप आनंद होतो. माझ्या आजूबाजूला अनेक जण आहेत ज्यांना पाऊस आवडत नाही, पण मी मुंबईचा पाऊस खूप एन्जॉय करते. शिवाय काही दिवसांपूर्वीच अंकिताने कास्टिंग काउचवरही भाष्य केले होते. मालिका विश्वात येण्यापूर्वी तिने चित्रपटासाठी ऑडिशन दिली होती. तेव्हा चित्रपटाच्या निर्मात्यांकडून चुकीच्या अपेक्षा केल्या गेल्या. त्यानंतर ती खंबीरपणे या क्षेत्रात आली आणि तिने आपली वेगळी जागा निर्माण केली. कंगना रनौतच्या मणिकर्णिका या चित्रपटातून तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. आता ती अभिनेता रणदीप हुडाबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटामध्ये दिसणार आहे. तर हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.